विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांचा आषाढीवारी पायी पालखी सोहळा शेवटच्या मुक्कामाला चिंचोली या ठिकाणी आहे. उद्या या प- पालखी सोहळ्याचं पंढरपूरमध्ये प्रस्थान होईल. पंढरपूरमध्ये तो दाखल होईल. गेल्या सत्तावीस दिवसापासून वारकरीला जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा त्याची उद्या पूर्ण होऊन तो आपल्या लाडक्या विठुरायाला उद्या भेटणार आहेत. आपल्यासोबत पहिल्यांदा वारी करणारे वारकरी आहेत. काय सांगाल, काय काय अनुभव आलेत, आपण पहिल्यांदा वारी करताय?
खूप छान अनुभव आले. खऱ्या अर्थाने माझी तर पहिलीच वेळ होती वारीची, पण ज्या दिवसापासून आम्ही निघालोय त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने आम्हाला घरातल्या कुठल्याही माणसाची आठवण सुद्धा आली नाही. फक्त विठ्ठल नामाचा जयघोष करत मागेल तिथं बसायचं, मागेल तिथं म्हणजे जिथं जागा मिळेल तिथं झोपायचं आणि जिथं वाटेल तिथं जेवण करायचं, एकदम उत्साहात आणि खूप खूप आनंदामध्ये. एकवीस बावीस पंचवीस दिवस कसे गेले या आम्हा वारकऱ्यांना कोणालाही काही कळलं नाही.
वारी का करावी वाटली तुम्हाला?
एक ओढ होती विठ्ठलाची. याच्या अगोदर आपलं वाटायचं का लोक जाता करता किंवा आपण ऐकत होतो का ज्याला काम नाही तो जायचा, म्हातारा वयात जायचं, पण खऱ्या अर्थाने तरुणांनी वारी शंभर टक्के केली पाहिजे. या वारीमध्ये खरंच विठ्ठलाचं अस्तित्व, भगवंताचं अस्तित्व आणि माणूस कसा जागला पाहिजे याचा अनुभव प्रत्यक्ष अनुभवला येतो आपला.
गेल्या पंचवीस दिवसापासून तुम्ही चालतायत, काय गैरसुविधा वाटल्या, कुठं कुठं अडचणी आल्या?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. काही गैरसुविधा तर कुठंच नाही वाटली. एकदम उत्कृष्ट नियोजन आपल्या संत निवृत्तीनाथ संस्थांचे सर्व टीम असेल, ट्रस्टी असेल, त्यांनी खूप योग्य असं आणि सुंदर असं नियोजन केलेलं आहे.